राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. गुरुवारी धरणाचे सहा स्वयंचलित दरवाजे उघडले होते, तर आज एक दरवाजा बंद झाला. दरम्यान स्वयंचलित दरवाजातून आणि वीजगृहातून दहा हजार अडुसष्ट क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. तसंच काळम्मावाडी धरण ऐंशी पूर्णांक अठ्ठावीस टक्के भरलंय. धरणात वीस पूर्णांक अडतीस टीएमसी पाणीसाठा झालाय. धरणातून चार हजार क्युसेक विसर्ग दूधगंगा नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं अशा सूचना तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिल्या आहेत. राधानगरी धरण गुरुवारी शंभर टक्के भरलं आणि धरणाचे सहा स्वयंचलित दरवाजे उघडले होते. शुक्रवारी दुपारी एक दरवाजा बंद झाल्यानं पाच दरवाजातून आठ हजार पाचशे अडुसष्ट क्युसेक तर पॉवर हाऊसमधून पंधराशे क्युसेक असा दहा हजार अडुसष्ट क्युसेक विसर्ग भोगावती नदीत सुरू झालाय. त्यामुळं भोगावती नदी परिसरात mahapur सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. सर्वत्र पाणीच पाणी दिसत असून राधानगरी तालुक्यातील अनेक गावातील शेती पिकं पाण्याखाली गेली आहेत. अजूनही राधानगरी आणि काळम्मावाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्यामुळे दूधगंगा आणि भोगावती नदीकाठावरील गावात महापुराची तीव्रता वाढत आहे. दरम्यान नागरिकांनी सतर्क राहावं, वाहत्या पाण्यात जाऊ नये असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलंय. दुसरीकडे काळम्मावाडी धरण ऐंशी पूर्णांक अठ्ठावीस टक्के भरलंय. धरणात वीस पूर्णांक अडतीस टीएमसी पाणीसाठा झालाय. धरणातून चार हजार क्युसेकचा विसर्ग दूधगंगा नदीपात्रात सुरू झालाय. त्यामुळे दूधगंगा नदीवरील सुळबी, सोळांकूर, तुरंबे, कसबा वाळवे, बाचणी हे बंधारे पाण्याखाली गेलेत. तर नदी काठावरील भात आणि ऊसाच्या शेतीत मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं पिकं कुजण्याचा धोका आहे. त्यामुळे आता पाऊस थांबावा अशीच प्रार्थना बळीराजासह ग्रामस्थ करतायत.